नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि गुंजा हे जायला निघलेले असतात. तर मधू गुंजाला प्रेमाने मिठी मारते आणि या आईला विसरू नको त्या आईला भेटल्यानंतर तेव्हा गुंजा म्हणते की मायलेकीची कधी ताटातूट होत असते का आणि एकमेकींना ते कधी विसरत असतात का, म्हणून एकमेकींना प्रेमाने मिठी मारतात. तर त्यांच्या दोघींच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेले असते आणि त्यांचे ते प्रेम बघून आणि गुंजा जाणार म्हणून सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर कबीर म्हणतो की मी कॅब केली जी बुक केली होती ती अजून का आली नसेल आणि मोबाईलमध्ये बघतो तर कबीर म्हणतो जी कॅब आहे ती कॅन्सलसुद्धा केली. तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे नको काळजी करू, येईल ती कॅब. तेव्हा कबीर म्हणतो की जर आम्ही तेथे वेळेवर पोहोचलो नाही तर डोंगरवाडीला जाणारी बस आम्हाला मिस करावी लागेल आणि मग दुसरं काहीतरी ट्रान्सफर करून जावे लागणार. तेव्हा कबीर म्हणतो की मी परत कॅब ही बुक करतो. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की अरे पण कबीर, ही सर्व अरेंजमेंट तुझ्या ऑफिसच्या लोकांनी करायला नको का? अशोकदादा म्हणतात की ते असे कसे करू शकतात? तेव्हा कबीर सांगतो की बाबा असे नाही, सरकारी गाडी आम्हाला नेण्यासाठी येणार होती परंतु मीच नाही म्हटलो. तेव्हा अशोकदादा म्हणतात तूच अडकला ना यामध्ये आता. तेव्हा कबीर म्हणतो की काका कसे आहे तिकडे मी गुन्हेगार आणि गुंजाकडे बघतो आणि सरकार यांच्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी तिकडे जातोय आणि मी जर सरकारच्या गाडीने गेलो तर त्यांना मी सरकारचा माणूस वाटेल, त्यामुळे आणखीन पेच वाटतील, त्यामुळे मी तटस्थच वागायला हवं, म्हणून मी बसने जातल्याचे सांगतो आणि तेथे गेल्यानंतर मी सरकारी क्वार्टरमध्ये नाही राहणार, पहिल्यांदा ज्यावेळेस गेलो होतो जेथे राहिलो होतो तेथेच राहणार. मधू म्हणते की अरे काय कबीर, तू पत्रकार आहेस आणि ही कसली कामं तू करतोस. तेव्हा कबीर म्हणतो की आई, मी पत्रकार म्हणून फक्त न्यूज कव्हर करत बसलो तर एक पाऊल पुढे जाऊन समाजामध्ये बदल घडवण्याची संधी मला कधीच मिळाली नसती आणि मी स्वतःला खरंच लकी समजतो कारण या कामासाठी माझी निवड झाली म्हणून. या अगोदर दरोडेखोर आणि सरकार यामध्ये अनेक पत्रकारांनी मध्यस्थीसुद्धा केली, पण त्याचा फायदा पत्रकारांनाच करिअरमध्ये होत असतो. तेव्हा अशोकदादा म्हणतात की मधू, कबीर कधी कुणाचे ऐकणार नाही, त्यामुळे तू कशाला त्याला समजावते आणि कबीर मागच्या वेळीसारखं त्या डोंगरवाडीमध्ये रमू नको, मुख्य सांगायचे म्हणजे अडकू नकोस. तेव्हा कबीर हा धक्क्याने गुंजाकडे बघू लागतो. तेवढ्यात मृण्मयी म्हणते की अरे आता कबीर तू कॅब बुक करण्यामध्ये वेळ घालू नकोस, बस जर कॅन्सल झाली तर तुझी आणखीन चिडचिड होईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर तू वेळ वाया घालू नको, मी काय करते घरची जी गाडी आहे ना फोन करून नाक्यावर आणायला सांगते, तोपर्यंत तू जा. तर कबीर म्हणतो की नाही तू फोन नकोस करू. तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे असं काय करतोस, कारण तुझ्याबरोबर आता गुंजासुद्धा आहे, मग गुंजाची गैरसोय नको व्हायला. त्यामुळे मृण्मयी ही लगेच लावते.
तर फोन घेतो आणि मनू डार्लिंग बोल ना, काय झाले? तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा कसे आहे की मला थोडीशी हेल्प हवी होती आणि मम्माला याबद्दल काही कळून देऊ नका. तेवढ्यात माया येते आणि सर्वेश्वरच्या हातातील फोन घेते. तेव्हा मृण्मयी ही सर्वेश्वर समजून मायाबरोबरच बोलत असते की कबीर डोंगरवाडीला निघाला आणि त्यासाठी मला गाडी हवी होती, कारण गाडी तुम्ही घरच्या नाक्यावरच पाठवून द्या आणि कबीरची जर बस मिस झाली तर पुढे प्रॉब्लेम होईल. प्रवास खूप लांबचा आहे आणि गुंजासुद्धा कबीरच्या सोबत आहे म्हणून गाडी हवी होती. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी, शेवटी कबीर डोंगरवाडीला जाण्यासाठी निघलास ना? तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, तू आणि कबीरला तिकडे कामासाठी जावेच लागणार आणि गुंजाला सुद्धा तिच्या आईला भेटायचे. तेव्हा माया म्हणते की हॉट, ती मोलकरीणसुद्धा त्याच्याबरोबर तिकडे जाते आणि तुला काहीच कसे वाटत नाही ग? तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, ही वेळ वाद घालायची नाही, कबीरची बस ही मिस होईल. माया म्हणते की मृण्मयी, तुला काही समजत नाही का गं? तुझे आयुष्य तुझ्या हातून निसटून जाते. म्हणून माया ही मृण्मयीला सांगते की मधुश्री ताईंना फोन दे. तेव्हा मृण्मयी ही फोन दाबून धरते आणि मॉमला आत्याला बोलायचे असे म्हणत असते. तर कबीर म्हणतो की मी तुला सांगत होतो की घरी फोन करू नकोस, पण तू ऐकले नाहीच. मृण्मयी म्हणते की कबीर, तू गुंजाला डोंगरवाडीला घेऊन जातोय म्हणून त्याबद्दल. तेव्हा कबीर म्हणतो की माझ्याकडे फोन दे. मृण्मयी म्हणते की नाही, मी तुला फोन नाही देणार, कारण तू प्रवासाला निघाला आणि जाता जाता असा मूड ऑफ करून घेऊ नकोस. आणि मृण्मयी फोन कट करते. तुम्ही दोघे निघा, मी मम्माशी नंतर बोलेन असे कबीरला म्हणत असते. तर इकडे माया सर्वेश्वरला सांगते की तुझ्या मुलीने फोन कट केला. तेव्हा सर्वेश रागाने मायाला म्हणतो की तू आत्ता जे काही वागलीस ना ते नीचपणाचे होते. माझ्यावर झालेल्या संस्कारामुळे मी आत्ता गप्प बसलो, त्यामुळे तू माझा अंत बघू नकोस. आणि रागाने मायाच्या हातातील फोन घेतो. तेव्हा सर्वेश्वर निघून जातो. तर माया लगेच जो अंगज असतो त्याला फोन लावते आणि माझे खूप महत्त्वाचे काम आहे म्हणून त्याला भेटायला लगेच बोलावते. त्यानंतर इकडे कबीर आणि गुंजा जायला निघतात. सर्वजण म्हणतात की गुंजाची काळजी घे प्रवासात असे कबीरला सांगत असतात की सुखरूप वगैरे जा. तेव्हा मृण्मयी ही गुंजाला प्रेमाने मिठी मारते आणि गुंजा स्वतःची काळजी घे असे सांगत असते. तेव्हा कबीर मात्र त्या दोघींकडे बघत असतो. तर गुंजाही मृण्मयी ताईला म्हणजे मनात म्हणत असते की सुखाने संसार करा आणि कमनशिबी बाईची जी काही पीडा आहे ती या घरावरून टळणी असे मनात म्हणत असते. साहेबा फक्त तुमचेच राहतील आणि त्यांचा व्यवस्थित सांभाळ करा. तुमच्या घरात जरी नसले परंतु तुमच्या तुळशी वृंदावनात कायम राहील. तेव्हा कबीर हा गुंजाला म्हणतो की तुम्ही एकमेकींकडे कव्हर बघत राहणार, उशीर होतोय गुंजा चल. तेव्हा मृण्मयी लगेच गुंजाला म्हणते की माझ्याकडे बघून आत्ता मनामध्ये तू जे काही बोलली ना ते सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा कबीर म्हणत असतो की गुंजा लवकर चल, कारण गाडी सुटेल असे वाटते.
तेव्हा गुंजा म्हणते की नाही, या वेळेला गाडी नाही सुटणार आणि कबीरला चला असे बोलते. तर निघताना मृण्मयी म्हणते की कबीर सांभाळून जा आणि कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा राहा. तर कबीर हो बोलतो. तेव्हा गुंजा एक एक पायरीवरून दबकत असा पाऊल खाली टाकत असते आणि रडतच तिला या घरामध्ये आल्याचे क्षण आठवतात. त्याच वेळेस मधुला मात्र गुंजाची घेतलेली काळजी आणि तिचे सुद्धा तिला क्षण आठवू लागतात. मृण्मयीला सुद्धा गुंजासोबतचे क्षण आठवतात आणि गुंजाला कबीरबरोबर जे कबीरच्या लग्नाचे क्षण आहे ते सर्व आठवतात. कबीर तिला जे काही म्हटलेले असते ते सुद्धा तिला आठवू लागतात. गुंजा मागे वळून डोळे भरून परत बघते. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा निघायचे का? तेव्हा गुंजा आपले डोळे पुसते. तर विजय म्हणत असते की पोरीने या घराला इतके जीव लावले की तिचा पायसुद्धा खरंच निघत नाही. तेव्हा गुंजा मागे वळून बघत असते. सर्वजण एका आवाजात म्हणतात की गुंजा जा आता आणि लवकर परत ये. त्यानंतर इकडे अंकज हा मायाला भेटण्यासाठी येतो. तर माया विचारते की म्हणजे काहीतरी मजबुरी असणार म्हणून तू माझं काम लगेच सहजासहजी ऐकण्यासाठी तयार झाला. तेव्हा तो अंकज सांगत असतो की माझ्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि तिला ब्रेन ट्यूमर झाला. तेव्हा माया म्हणते की हो का? अंकज म्हणत असतो की तुमचे आणि सर्वेश्वर दादांचे माझ्यावर खूप उपकार आहे, ते उपकार मी नाही विसरू शकत, कारण मी जे वाईट काम करत होतो त्यामध्ये ज्या केसमध्ये अडकलो होतो तर सर्वेश्वर दादांनी मला त्यातून सोडवले आणि आता मी जे काम करतो ते चांगल्यासाठीच करत असतो आणि मला पैशाची गरज आहे, परंतु मॅडम तुमचं काम हे चोख होणार असे अंकज सांगतो. आत्ताच्या वेळेला माझ्या मुलीसाठी मी काही पण करू शकतो. तेव्हा माया म्हणते की काम तर ऐक अगोदर आणि गरजू लोक तर मला खूप आवडतात. तेव्हा अंकज म्हणतो की काम काय आहे? तेव्हा माया म्हणते की माझा जावई डोंगरवाडीला जातो आणि तेथे तो कुठे राहतो, काय करतो, कुणाला भेटतो याबद्दल सर्व काही माहिती तू त्याचा पाठलाग करून मला सांगायची आणि माझ्यासाठी हे काम करतो हे कुणाला सांगायचे नाही, अगदी सर्वेश्वरला सुद्धा. तेव्हा अंकज म्हणतो की नाही कळणार. तेव्हा माया बॅगमधून 50,000 रुपये काढते आणि त्या अंकजला देते आणि वेळोवेळी तुला पैसे मिळून जातील, फक्त डोंगरवाडीला गेल्यानंतर माझ्या जाव्यावरून नजर हटवायची नाही. तर अंकज तेथून निघून जातो. तेव्हा माया म्हणते की आता कबीरचे डोंगरवाडीमधील रहस्य कळेलच. तर इकडे रूममध्ये मृण्मयी ही कबीरच्या बोलण्याचा आणि जे सुहागरात्रीचे बोलण्याचा विचार करत असते, डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. त्याचवेळेस मायाचा फोन येतो. तेव्हा माया म्हणते की अगं तुझे मम्मा हा शब्द ऐकण्यासाठी माझे कान हे आसुसलेले होते आणि सासरी गेल्यानंतर 2च दिवसात तू मम्माचा फोनसुद्धा कट करण्यासाठी शिकली आणि तो कबीर डोंगरवाडीला पोहोचला की नाही विचारते. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीरचा फोन आल्यानंतर मी तुला सांगते. तेव्हा माया म्हणते की अगं इतकी कशी भोळीस तू, तुझ्यापासून दूर जाण्यासाठी त्याने डोंगरवाडीला जाण्याचा निर्णय घेतला आणि तू त्याचा फोन हा रिस्पेक्ट करते का? मृण्मयी म्हणते की मम्मा, तो कामासाठी तिकडे गेला. तर माया म्हणते की अगं, कामासाठी तो एकटासुद्धा जाऊ शकला असता, गुंजाला का सोबत नेले? माया म्हणते की प्रॉब्लेम हा आहे की गुंजा जिथे असते तेथे कबीर असतोच आणि डोंगरवाडीच्या ठिकाणी हे दोघे एकत्र आहेत, म्हणजे तेथे खूप डेंजर जागा आहेत. तेव्हा मृण्मयीला धक्का बसतो. तर हा भाग इथे संपतो. तर इकडे पुढील भागामध्ये कबीर आणि गुंजा टेम्पोमध्ये जात असतात. तर मृण्मयी कबीरला फोन करते आणि गुंजाने आपल्यापासून एक सत्य लपवलेले आहे असे सांगते की गुंजाचे लग्न झालेले आणि ते मणिमंगळसूत्र हातात घेऊन मला तिचे मणिमंगळसूत्र सापडले असे रागाने सांगते. तेव्हा कबीर म्हणतो की मला माहिती आहे. तर मृण्मयी ही रागावते आणि माझ्यापासून का लपून ठेवले असे विचारते. तर इकडे कबीर गुंजाच्या हाताला धरतो आणि गुंजाला म्हणतो, एकतर साडी नेसली आणि जे लग्न मी मानत नाही त्याचा पुरावा सुद्धा तू घरी ठेवून आलीस, तेथे मृण्मयीला तुझं मणिमंगळसूत्र सापडले. तर गुंजाला मोठा धक्का बसतो.